हाय, हॅलो, नमस्कार. तुम्हा सगळ्यांचं माझ्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. स्वामींच्या कृपेने तुमच्या सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण हो ही स्वामीचरणी प्रार्थना करते. तर आज आप तुम्हाला स्टार्टिंगलाच कळलं असेल की आपल्या व्हिडिओमध्ये काय आहे. तर या व्हिडिओमध्ये आता मी तुम्हाला ओल्या नारळाचे वडी कशी बनवायची हे आता आपण बघणार आहोत. तर मी सर्वप्रथम पहिल्यांदा ओले नारळ क खिसून घेतलेले आहेत. जर का तुम्हाला खिसून न घेता मिक्सरमध्ये करायचं असेल तर तुम्ही मिक्सरमध्ये बारीक करून घेऊ शकता. तर सगळं खोबरं असं खिसून झालेलं आहे आणि आता कढई गरम करायला ठेवून त्यामध्ये मी हे नारळ टाकणार आहे. तुम्हाला जर का मिक खिस खिसायचं नसेल तर तुम्ही मिक्सरमध्ये सुद्धा बारीक करून घेऊ शकता. जसं तुम्हाला आवडतं तसं तुम्ही करा. तर मी आता हे नारळ टाकून झालेलं आहे आणि दोन चमचे तूप टाकणार आहे. तर दोन चमचे तूप टाकून झाल्यावर ते मंद आचेवरती आपल्याला हलवत राहायचं आहे. त्याला खूप मोठासुद्धा गॅस करायचा नाही, नाही नाहीतर ते खोबरं खूप लाल लाल होईल. आपल्याला खोबऱ्याची वडी बनवायची आहे तर खोबरं आपलं लालसर झालं नाही पाहिजे. त्यासाठी आपल्याला बारीक गॅसवरतीच हलवत राहायचं आहे. आणि जेवढं तुम्ही खोबरं घेतलं आहे तर तु तुम्ही खोबरं जर का तीन वाटी घेतलं असेल तर दोन वाटी साखर घालायची आहे, जेणेकरून आपल्याला ते साखरेचा पाक तयार होईल आणि आपली वडी चांगली बनेल. त्यासाठी आपल्याला तेवढी साखर लागणारच आहे. तर साखर टाकून झाल्यावरती आपल्याला म बारीक गॅसवरतीच परतायचं आहे आणि त्याचा ज्या त्या साखरेचा पाक होईपर्यंत आपल्याला ते भाजत राहायचं आहे. आणि खोबरं लाल होऊ नये म्हणून आपल्याला थोडंसं त्यात दूधसुद्धा टाकायचं आहे, जेणेकरून ते खोबरं लालसर होणार नाही. म्हणजे आपण भाजत राहिलं तर ते कसं लाल होईल ना, त्यासाठी लाल होऊ नये म्हणून आपल्याला थोडंसं दूधसुद्धा टाकायचं आहे की आपली वडी पांढरीच राहील. तर अशा प्रकारे आपण हे सगळं मिश्रण भाजून घ्यायचं आहे. तुम्हाला नंतर पुढंसुद्धा बघा, आता तुम्हाला कळतंय की त्याला कसा कसा घट्टपणा आलेला आहे. घट्टपणा येऊन आपली वडी म्हणजे चांगली होईल. तर आता तुम्हाला पुढे दिसेलच.
आता हे बघा तुम्ही, असं साखरेचं ना तर पाणी सुटतं म्हणजे आपला पाक चांगला तयार होतो आहे. माझ्याकडून साखर थोडीशी जास्त पडली होती म्हणून मी थोडंसं परत खोबरं वरतून टाकलेलं आहे. तर असं आपल्याला ते भाजून घ्यायचं आहे खोबरं. आता हे घट्ट असा गोळा तयार झालेला आहे म्हणून एका ताटाला आपण तूप लावून घ्यायचं आहे आणि त्याच्यावरती आपल्याला ते सा मिश्रण टाकून पसरवायचं आहे, थापायचं आहे. गरम गरम आहे खूप म्हणून मी पहिल्यांदा चमच्यानेच करते आणि नंतर हाताने केलेलं आहे. म्हणजे थापून घ्यायचं आहे, गरम गरम थापूनच. जर का हाताला भाजत असेल किंवा चिटकत नसेल हाताला जास्त तर थोडंसं तूप लावून घेऊन परत थापा त्याला. आणि आता गर थापून झालेलं आहे आणि गरम ह्याच्यातच आपल्याला त्या वड्या पाडायच्या आहेत. आणि ही वड्या पाडून झाल्यावरती आपल्याला लगेचच काढायचं नाही आहेत, आपल्याला एक दीड तासाने काढायचं आहे. थोडा वेळ फ्रीजमध्ये ठेवलं तरी चालेल, जेणेकरून की वड्या चांगल्या पडतील. तर थंड झाल्यावरतीच आपल्याला वड्या बाजूला काढायच्या आहेत. तर मी आता वड्यासुद्धा पाडून घेते आणि तुम्हाला दाखवते की मी ते थंड झाल्यावरती त्याच्या वड्या काढणार आहे. तुम्हाला त्या मिश्रणामध्ये जर का विलायची पावडर टाकायची असेल तर तुम्ही आधीच जो आपला गोळा तयार झाला होता त्यातच टाकायचे आणि वरतून डेकोरेशनसाठी जे आपण वड्या पाडल्यात वरून डेकोरेशनसाठी तुम्ही त्याच्यावर बदाम काजूसुद्धा लावू शकता. मी हे दोन्ही स्किप केलेलं आहे त्यामुळं मी टाकलेलं नाही आहे. तर तुम्हाला जसं हवं हवं असेल डेकोरेशन तसं तुम्ही तयार करा. तर बघू शकता तुम्ही आपल्या को ओल्या नारळाच्या वड्या करून तयार आहेत. आवडलं असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.